Bigg Boss Marathi च्या घरात ज्यांनी कोल्हापुरी एक ठेचाच दाखवला आणि एक अनेक सारे रंग दिसले आपल्याला, ते म्हणजे डीपी दादांचे. DP Dada आपल्या सोबत आहेत, dhananjay powar. अ, खूप छान वाटलं. तुमचा अनुभव कसा होता? बिग बॉस मध्ये जाण्याचं स्वप्न होतच ना? किती किती कधीपासून होतं?
अं, तिसऱ्या सीझनचा एंड झाला होता आणि सोनाली ह्या मैत्रीण, तिथून ते जरा जरा असं मग ती बोलायची तुझ्याकडं आहे रे, तुझ्याकडं आहे.
हम्म. सोनाली तुमची मैत्रीण. हा. हम्म.
मी मार्च मध्ये अं, काहीतरी त्यांना मेसेज केला होता बिग बॉस पेजला, ब्लूटिक आहे त्याच्यावरती बघून, नाहीतर मला कॉन्टॅक्ट माहित नाहीत, कोणाला भेटायचं आहे माहित नाही, काय ट्रॅक आहे माहित नाही, ते कसे निवडतात हे माहित नाही.
हम्म. <chuckles> हो.
मला वाटायचं की इंटरव्ह्यूज असतात किंवा हा म- नाही, पण ते अजून बघितलेलं नाही त्यांनी, अजूनही बघितलेलं नाही आहे त्यांनी.
तर तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केली. हो. <chuckles>
आणि मला अचानक फोन आला अभिषेकचा की आम्ही इथून असं असं बोलतो. म्हणलं हा, म्हणले तुम्हाला करायचं होय, मग तुम्ही भेटूया. नाही फायनल करा.
<chuckles> अरे वा.
नाही म्हणले भेटा, आम्हाला बोलू द्या, आम्हाला ते बघू द्या सगळ्या गोष्टी, मग आपण बाकीचं बोलू.
हम्म.
ठीक आहे. भेटणं चालू, इंटरव्ह्यू वगैरे झाले सगळे, त्याच्यामध्ये ऑडिशन बिडिशन असं बोलायचं समोर बसून असं यावं त्यावं हे बऱ्याच गोष्टी ते एक
जेव्हा फायनल कळलं जाणार तेव्हा खूप आवडलं.
शेवटच्या दिवसापर्यंत मी असा ह्याच्यात होतो, घेणार आहेत का नाहीत, घेणार आहेत का नाही.
हम्म. <chuckles>
आणि आणि असं पण बोललो होतं की कोणालाच सांगू नका, हे फार गुप्त असतं, त्यामुळे कोणाला सांगायला पण भीती वाटायची. आणि सांगितलं आणि चुकून यांनी घेतलं नाही तर काय करायचं, आपला पचका होणार आणि काय मोठं वा कोल्हापुरात इकडे चाललो तिकडे चाललो बिग बॉसला आणि काय घेतलं नाही तर असं व्हायला नको म्हणून गप्प बसायचं. घेतल्यानंतर मी कपडे घालून जेव्हा ह्याच्यामध्ये बसलो व्हॅनिटीमध्ये, तर रात्रीपर्यंत माझा नंबर येईना. म्हणलं आपल्याला घेतल्यात काय नाही, काय इथनं आता बाहेर जा म्हणणार आहेत, हे टेन्शन परत इतकं म्हणजे ती अपेक्षा होती मला, आवड खरं वाटत नव्हतं, कारण प्लॅटफॉर्म फार मोठा आहे ना, आणि आमच्यासारखा इन्फ्लुएन्सर त्या रेंजला जाऊन त्यांच्या लेवलला जर बसतोय ते आपल्यालाही म्हणजे न पचण्यासारखं होतं.
इत- इतकं ते खरं वाटत नव्हतं जाईपर्यंत.
पण मस्त होता प्रवास आणि टॉप फोर मध्ये आलो.
आणि टॉप फोर मध्ये गेला. क्या बात आहे. अर्थात आता काय कोल्हापुरात लवकर जायचंय. <clears throat> काय
निघायचंच आहे आता, हे आवरलं की
तिकडे जल्लोषाची तयारी झाली आहे?
काय आता जाऊन बघायचं.
<laughs> किती मिस केलं घरच्यांना?
भरपूर हो. अं, व्यावसायिक माणूस आहे, लोकांमध्ये राहिलेला माणूस आहे, आणि त्याच्यामुळं आता बाकीचे टेलिव्हिजन स्टार म्हणा किंवा टी व्ही स्टार जे आहेत तुमचे, त्यांना कसं ते याच्यामुळं सिरियलमुळं मूवीजमुळं चाळीस दिवसाचं शेड्यूल, साठ दिवसाचं शेड्यूल, दीड महिने, नव्वद महिने, नऊ महिने, चार महिने, हे त्यांचं शेड्यूल असल्यामुळे त्यांना त्या गोष्टीची सवय आहे थोडंसं अलिप्त किंवा वेगळं राहायची.
बाहेर असत.
पण आम्ही कधी राहिलोच नाही एक दोन तीन दिवसांच्या वर. त्याच्यात पण आम्हाला फोन लागायचे, हा का टाइम, मुलं काय करायला, तू काय करायला, पप्पा औष आईनं औषध खाल्ली का नाही. हा सगळ्यात मोठी गोष्ट की आईनं औषध खाल्ले का नाही, औषध खाल्ले का नाही, कारण तिला साखर आहे.
हम्म.
सो आमच्यासाठी ते विचित्र होतं. आणि कसं बसं आम्ही ह्या गोष्टी हँडल केल्या.
आणि बाबा आले तेव्हा कसं वाटलं?
जे बाबा यायच्या जे रडलोय ना मी, त्याच्यापेक्षा जास्त तर मी बाथरूमात बसून रडलोय, जे कोणाला माहिती नसायचं. मी रडलो, पण डोळे बघून हा या रडून आला.
पण का? काय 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 कारण होतं?
आठवणींमुळेच असं व्हायचं आणि त्याचंच
एकटं पडल्यासारखं वाटत वाटत होतं.
एकटं पडल्यासारखं वाटायचं. त्याच्यामुळे ते सुरुवातीला पहिले दोन आठवडे खुललो आम्ही, परत विजलो, त्या झोनमध्ये होतो फॅमिलीच्या.
हम्म. हम्म.
मग तिच्यात आईला बघायला लागलो, आणखी त्याच्यात बहिणीला बघायला लागलो. मग ते थोडं बॉन्डिंग जुळलं. आई म्हणून तिचे पाय दाबायला लागलो, थोडं तिथं मला हे व्हायला लागलं. मग नंतर तिचं थोडं कल किंवा अभिजितकडे वाढला, परत हर्ट झालो आम्ही, म्हणजे आपण बहुतेक त्या लायक नसावं, अशा गोष्टींचे विचार असायचे सतत. म्हणजे
टीम बी मधून मध्येच थोडे बाहेर यायचात, मध्येच आत जायचात, हे तुमचं थोडं आणि अंकितामुळे तुम्ही थोडं दुखावलं जात.
हम्म ह्याच कारणासाठी याच कारणासाठी म्हणजे अंकिता आणि अभिजित म्हणजे ते जे ज्या पद्धतीनं मला वाटायचं असं, मला खरं खोटं माहित नाही, पण काय अं, सोक्ष मोक्ष लावण्यासाठी वेळ नव्हता. आणि ज्या गोष्टी मला जाणवत होत्या सातत्यानं दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या आठवड्यापासून, मी म्हटलं आता निर्णय घेणं गरजेचं आहे, नाहीतर या घरातनं आपल्याला जावं लागेल. सो खरा खोटा माझा एक नियम आहे माझ्या आयुष्यामध्ये, मेलो तर माझ्या कर्माने मरेल. लोकांना कर्म वाईट केले आणि त्याचा बळी मी जाईल असं नको व्हायला.
हम्म.
गाडी चालवताना पण मॅक्झिमम टाइम मीच चालवतो, कारण कुठं ऍक्सिडेंट झाला तर तो माझ्यामुळे होईल, लोकांमुळे मी कुठं हे नको. सो त्याच गोष्टीला धरून मी घेतला निर्णय, तुम्ही खेळा, मी चुकीचा असेल तर मी भोगते, तुम्ही चुकीचा असेल तर तुमच्यामुळे मला भोगतायला नको लागेल.
हम्म.
सो मी तो निर्णय घेतला. तिला म्हटलं मी मनापासून समर्थन नेहमी तुमचं करत राहीन, पण तुमच्या सोबत नाही खेळू शकत. तुमची तुमची स्ट्रॅटेजी तुम्ही बनवा, माझी स्ट्रॅटेजी मी बनवेन. मला दिसायचं आहे मी एकटा दिसेल, कारण जर बनवतो स्ट्रॅटेजी सगळ्या मी, तर मला स्ट्रॅटेजी बनवताना दिसलं पाहिजे. जर मी दिसत नसेल, कोणी मला म्हणत नसेल की तुम्ही स्ट्रॅटेजी बनवतच नाही, तर मग मी आलोय कशासाठी?
हम्म. तो गेमच दिसत नाहीये.
आणि जितक्या स्ट्रॅटेजी या ह्याच्यात मी बनवल्या तितक्या त्याच्या पंचवीस टक्के देखील अभिजितने बनवल्या नाही. हे मला माहित आहे, माझ्या टीम मधलं त्यांना माहित आहे, नाही माहित मला माहित. तो त्यांचे विचार त्यांच्यासाठी, आपले विचार आपल्यासोबत, त्या पद्धतीनं पुढे गेलो म्हणून इथपर्यंत खेळलो. नाहीतर मी सहाव्या सातव्या आठवड्यामध्ये घरातून बाहेर आलो.
आता जरा घरात जाऊया. घरात बरंच काही घडलं. तर अं, वर्षाताई मात्र जरा दुखावल्या गेल्या होत्या.
हो
तुमचं जे बँटर होत होतं त्यानंतर तेही म्हणल्या की अनेक वेळा त्यांनी खूप उर्मटपणे बोलले वगैरे असं ते आहे, आणि आता नंतर इंटरव्ह्यू मध्येही त्या याबद्दल बोलतायत. तुम्हाला काही याबद्दल स्पष्टीकरण द्यायचंय?
नाही, स्पष्टीकरण द्यावं वाटेल मला, कारण आमचा जो टोन आहे बोलण्याचा, म्हणजे आत्ता तुमच्याशी बोलताना हा वेगळा आहे आणि नैसर्गिक मित्रांमध्ये घरामध्ये जे आम्ही बोलतो तो आवाज मोठा आहे. आता इथं आवाज का कमी आहे हे तुम्हाला माहित आहे, कारण बरेच लोक आहेत. घरी आपण असं नसतो, घरी आपण आपल्या आपल्या लहेजामध्ये आपल्या आपल्या पद्धतींमध्ये असतो. सो तो तो त्यांचं जे एका विशिष्ट वातावरणामध्ये ते वाढल्या, मोठ्या झाल्या, त्या एक टॉप लेवलच्या सेलिब्रिटी आहे, महाराष्ट्राच्या वंडल गर्ल आहेत त्या, काही ड्रीम गर्ल आहेत त्या, आणि एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी, त्यामुळं त्यांना कदाचित माझं साधं बाधं जे राहणीमान होतं ते त्यांना आवडलं नसेल. आणि इतक्या जोरात तर मी बोलत नव्हतो जितक्या जोरात तर सूरज ओरडायचा घरात गोलीगत वगैरे असं. तो त्याचा त्याचा तो त्याचं राहणीमान आहे, ते तो चांगला होता. पण मी का वाईट होतो मग? मला का उर्मट बोललं गेलं, मला काय, तो त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. मी थोडी त्यांची चेष्टा करायचो, ती प्रेमानं असायची. एक मोठी व्यक्ती आपल्यासोबत आहे, अशा व्यक्तीसोबत आपण राहतोय. एक मी माझा मजेशीर स्वभावाने आजपर्यंत सगळ्यांची नाती बनवली. सो तो काय म्हणतात ते, तो प्लॅन त्यांच्यावर काम नाही केला, कारण ते वाढल्या वेगळ्या ह्याच्यात. आता माझं बऱ्याच जणांना ही बोलणं आवडतं, पण त्यांना नाही आवडलं. तो माझा दोष नाही आहे. आता त्यांच्या नजरेत जर मी उर्मट असेल तर त्याबद्दल मी त्यांची माफी मागेन, कारण त्या नक्कीच फार मोठ्या आहेत, वयानंही मोठ्या आहेत, कर्मानंही मोठ्या आहेत, कामानंही मोठ्या आहेत, आणि त्यांच्यासमोर मी खरंच काय नाही आहे. पण जर त्यांना चुकीचं वाटत असेल तर मी निश्चित त्यांची माफी मागेन आणि मला आवडेल त्यांच्या घरी जाऊन त्यांची परत एकदा माफी मागितलेली. मी अक्षरशः जेव्हा त्या एलिमिनेट झाल्या तेव्हा त्यांना गुडघे टेकून पाय डोकं त्यांच्या पायावरती ठेवून त्यांची माफी मागितलेली आहे. आणि त्यांना हेही म्हटलंय की ताई, आजही तुम्हाला मी तेच बोलेन जी इतके आठवडे बोललोय.
हो.
माझा हेतू कधीही तो नव्हता, पण तो तुम्हाला दिसला गेला असेल तर त्याबद्दल मी परत एकदा तुमची माफी मागेन आणि मागतो. आणि आणि दहा वेळा मागा म्हटल्या त्या तर मागेन.
आता घरातनं आता बाहेर आलाय तर कोणाशी मैत्री अ, होईल, कोणाला भेटावं असं नाही वाटणार काय?
आणि भेटावं असं नाही वाटणार असं काही नाही आहे माझ्या डोक्यामध्ये. तो घरात जेव्हा बोललो असेल कदाचित, मला नाही वाटत बोलले, पण जरी बोललो असेल तर तो रागाच्या भरात असेल. मला घराच्या बाहेर आल्यानंतर प्रत्येकाशी नातं ठेवायला आवडेल. जर ठेवायचंच नसेल किंवा समोरचा जर दाखवत नसेल किंवा ठेवायचं नाही आहे तर तो मला वाटते की अरबाज किंवा घनश्याम असेल, म्हणजे माझ्याशी ते नाही ठेवतील, कारण त्यांच्या बऱ्याच गोष्टी मी बऱ्यापैकी असं बोलायचो तिथल्या तिथं, त्यामुळे त्यांना ते मे बी हार्ड झालं होतं.
हम्म.
सो ते वाटतील मला की त्यांनी मला नाही ठेवतील माझ्यासोबत रिलेशन ते, पण मी ठेवेन सगळ्यांसोबत.
हम्म. कोणाशी जास्त मैत्री झाली असं वाटतं? अंकिता तर तुमची मैत्रीण होतीच.
ती बहीणच झाली, ती बहीणच झाली.
हा, ती बहीण होती. अजून कोणाशी मैत्री वाढली?
मैत्री, वैभव,
हा, वैभव.
त्याचे विचार मला आवडतात. तो खरंच अतिशय चांगला खेळाडू होता. जसं काय म्हणतात तो, म्हणजे तो अरबाजच्या मैत्रीमध्ये गुरफटला गेला. आज त्याला रिअलाईज झालंय. तो बोलला मला की मी चुकलोय आणि तुम्ही इतकं बोलला ते सगळं खरं होतं आणि मी ऐकायला हवं होतं. मी आज इथं असतो. आज ह्या इंटरव्ह्यूज मध्ये टॉप सिक्स मध्ये, टॉप फाईव्ह मध्ये तो असता, हे माझाही शब्द आहे.
हम्म. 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 वा. नक्कीच. अं, म्हणजे एकंदर हा गेम जो होता, टीम बीचा जो पिकनिक स्पॉट होता, तोही फार चर्चेत होता. त्याबद्दल काय सांगायचं?
अरे तो तर एक अभिमान होता आम्हाला.
<laughs>
सेक्रेटरी होतो मी त्याचा. बिग बॉसच्या घरामध्ये डायरेक्ट जर सेक्रेटरी पदावरती राहणं म्हणजे काही जोक नाही आहे.
हम्म.
अध्यक्ष होते आमचे पॅडी कांबळे दादा आणि गाण्यांची मैफिल व्हायची.
हम्म. हम्म.
लिटरली प्रसंग असे होते की आम्ही सुरुवातीला खूप बोललोय, खूप बोललोय, गेम बद्दलच्या स्ट्रॅटजी झालेत, इतर हे झालेत, पण त्याच्यामध्ये एक गोष्ट आमची चुकली ती अशी
हम्म. हम्म.
की कॉपीराईट सिस्टीम असल्यामुळं गाणी चालायचे नाही.
हम्म.
आणि आमची इथं आम्ही समजा आता आपण स्ट्रॅटजी बनवतोय तर इकडं पॅडी दादा एखादं गाणं चालू असायचं किंवा पॅडी दादा अभिजित काही स्ट्रॅटजी बनवतात तर इकडं माझी गाणी चालू असायची.
त्यामुळे ते दिसायचं नाही.
तर ते मिक्स होऊन ते बऱ्याच गोष्टी आमच्या झाकल्या गेल्या. ह्या मला तीन आठवड्यानं कळाल्या.
हम्म.
मग ते दिसताना ते फक्त त्यांना दिसायचं हो.
फळं खातात.
हा, पण आणि ऍक्च्युली फळांची सिस्टीम ना अरबाजनी आणि वैभवनी चालू केली होती.
<laughs> बर. अच्छा.
ते घ्यायचे माल्टा, कापायचे, चटणी मीठ मारायचे आणि घरभर वाटायचे. अरे भारी लागते, भारी लागते, प्रत्येकजण खायला चालू झाला. ऍक्च्युली त्यांनी पेरलं ते लोकांच्यात, घ्या खात बसा, आम्ही स्ट्रॅटेजी
<chuckles> आणि आता यानंतर आता तुमचा जो कॉमेडीचे रंग आहेत ते आम्ही पाहिले, सगळ्यांनाच ते आवडतात. यापुढे काय सिनेमा सिरियल करायची इच्छा आहे? काय डोक्यात प्लॅन्स आहेत काय?
सिरियल वगैरेच काय डोक्यात नाही, कारण ते शेड्यूल फार मोठं असतं त्यांचं आणि कंटिन्युअसली असतं.
कोल्हापुरातनं यावं लागेल मुंबईत.
आणि या येण्यापेक्षा मी तो वेळ नाही देऊ शकणार.
<chuckles> हम्म.
आता एखादा मूवी जर असेल चांगला, एक रोल चांगला असेल आणि स्वतःला जर मला प्रमोट करता येत असेल तर नक्की करेन.
करायला हवं.
हा, करेन करेन, नक्की करेन.
तुमचं कॉमेडीचं इन्स्पिरेशन काय आहे?
नाही, मी जन्मजात असा आहे, मी असाच आहे.
अच्छा. हम्म.
म्हणजे कधी कधी तर म्हणजे एखाद्या ठिकाणी कोणी एक्सपायर झाला असेल तर मला सांगतात तोंड बंद ठेव म्हणून. इतकं आहे ते आपसूक येतं, पण लांब राहतो मी अशा वेळेला.
तर ते मुळात आहे, स्वभावात आहे.
मुळात स्वभावात आहे ते. आणि घरात सुद्धा मी लोकांना हे समजावून सांगून थकलो, मला नका थांबू, कारण ते स्वभावामध्ये आहे.
हम्म.
तुम्ही माझ्यावरती ज्या गोष्टीमुळे चिडायला ना त्या गोष्टीमुळे मी इथं आहे.
हम्म.
आणि तीच गोष्ट तुम्ही मला म्हणता की करू नका किंवा मग टोकणं, मग पाठीमागं बोलणं असेल, या गोष्टीमुळं हर्ट होत असते. आता तुम्हाला म्हटलं नका बोलू या कॅमेऱ्यासमोर, ते येईल का, होईल का?
<chuckles> हम्म.
आता ती तुमची एक सवय आल्या.
हम्म.
आता हे नसेल तर तुम्हाला कावरं बावरं होईल.
बरोबर.
तसं आम्हाला ते बोलणं एक आमचं हॅबिट आहे.
हम्म.
बरोबर.
चेष्टा करणं, मस्करी करणं.
जर बिग बॉसच्या घरातील प्रवासाला एका सिनेमाचं नाव द्यायचं ठरवलं तुमच्या प्रवासाला, तर तो सिनेमाचं नाव काय असेल? मराठी, हिंदी काही चालेल.
मला एम एस धोनी द्यायला आवडेल.
बर, हेलिकॉप्टर शॉट.
हा, तो धोनीची जी स्टोरी दिली, अनटोल्ड स्टोरी धोनी, तो जो मूवी होता त्याचा.
<chuckles> हा. हं. का? हं.
कारण काय होतं त्याच्यामध्ये त्याच्या वडिलांचा विरोध होता, आमच्यातही वडिलांना इथे येताना विरोध होता.
हा. हं.
कसं बस माझ्या मित्रांना तिथं बसवून बिसवून त्या अक्षरशः त्यांना आम्ही असं बोललो होतो की पप्पा दोन तीन आठवड्याच्यावर मी टिकतच नाही, नुसतं जातो नाव करतो आणि येतो दोन तीन आठवड्यात.
हो.
पप्पा दोन तीन आठवडे दुकान कोण सांभाळणार? अरे दोन तीन आठवडे करावं ऍडजस्ट. एकदा गेले की मला माहित आहे की कॉन्टॅक्टच नाही आहे. आम्ही सगळे मित्र मिळून गंडवले आमच्या पप्पांना.
<laughs>
आणि असं तिथंही तसंच होतं ते.
हं.
आणि तिथंही त्याला कळत नव्हतं की मी हा मार्ग पकडू का हा मार्ग पकडू, मी ह्याच्यावर विश्वास ठेवू का त्याच्यावर विश्वास. सेम इथं माझंही तसं झालंय त्याच्यात.
त्यामुळे ते तसंच आहे.
त्या आणि नंतर धोनी त्याच्यासाठी म्हणजे त्याचे वडील त्याच्यासाठी असं बसलेले असतात, ते मॅच बघतात, ज्यांनी टीव्ही बघितली आणि ते मॅच बघायला बसलेले असतात.
एम एस धोनी. <chuckles> हं.
आमचे वडील Bigg Boss बघायला बसायचे, घरात आल्यानंतर टीव्ही बंद करणारी व्यक्ती टीव्ही लाव म्हणायचे.
<chuckles>
हे हे बदल थोडेसे मॅच होतात, स्टोरी मॅच नाही होत, पण या काही गोष्टी त्याच्यातल्या मॅच होतात.
काय कमावलं असं वाटतं तर काय?
मी वडिलांचं प्रेम कमवायला गेलो होतो, वडिलांच्या प्रेमासोबत अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम कमावलंय. हे दिसतंय मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये, मला माझ्या मेसेज बॉक्समध्ये, स्टोरी मेन्शनमध्ये. आज कोल्हापुरामधले बॅनर्स मला येत आहेत की ट्रॉफी जरी आपली नसली तरी भावाच भावानं सगळ्या जगाचं मन जिंकले. हे याच्यामुळं बरं वाटतं, खूप सुंदर वाटतं.
घरातून बाहेर आल्यावर ते रस्सा-बिस्सा, तांबडा-पांढरा, मटण-बिटण ते सगळं झालं का?
नवरात्र चालू आहे ना, त्यामुळे ते माहीत आहे तोपर्यंत ती खाताच येत नाही मला, असं आहे.
हां, आता नवरात्रीनंतर. तर नवरात्रीनंतर.
माहीत नाही ना, अचानक मिळालं तर ते गोष्ट वेगळी असते, पण माहिती आहे नाही खायचंय तर नाही खात.
हं. हं. घरातून बाहेर आल्यावर पहिली गोष्ट काय केली? काय करावंसं वाटलं पहिल्यांदा? काय? किंवा काही खावंसं वाटलं असेल?
मला झोपायची इच्छा होती,
अच्छा, झोपणं बाकी आहे अजून. <chuckles>
झोपायची इच्छा होती, पण ती पाच साडेचार पाच वाजेपर्यंत झोप लागलीच नाही मला, चार साडेचार पर्यंत तसाच होतो मी, झोप लागलीच नाही.
हं.
घरातही तेच व्हायचं, लाईट बंद झालं की झोप नाही लागायची आणि लाईट चालू झाली की झोप यायला चालू व्हायची.
तर तुम्ही म्हणला पण होतात, की घरात मी एवढं नाही झोपत, पण मी या बिग बॉसच्या घरात जास्त झोपलो. हे असं काही आहे का?
हो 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 नाही ते मी शोधतोय, ते अजून पण शोधतोय, कारण नाही मला कळतच नाही.
काय होतं? काय कारण वाटतं? एसी. <chuckles> हं.
एक तर मेंदू थकलेला होता विचार करून, आणि माझी विचार करण्याची पद्धत अति होती.
हं.
मला सातत्यानं पॅडी दादा, अंकिता बोलायची, तुम्ही फार विचार करताय दादा, थांबा. अरे पण हा गेम आहे, इथं थांबला तो संपला. तुम्ही विचार करा की आता काय घडतंय घरात, कोणाच्या ऍक्टिव्हिटीज काय चालू आहेत. आणि त्या लोकांना हे वेगळं वाटायचं आणि त्या लोकांना हे वेगळं वाटायचं की हे काय अति होते, हे म्हणजे काय करतायत असं.
सतत तेच विचार.
आणि त्याच्यामुळे तो माझा मेंदू थकलेला असायचा असं मला वाटतंय, पण अजून त्याचं मला रिअलायझेशन झालेलं नाही कायच, म्हणजे कळलं नाही खरं कारण काय आहे.
हं.
तर बघू, बिग बॉसला मी आता पत्र लिहिन, सांगा मला का झोप येत होती.
हं. हं. यानंतर तुमच्या व्हिडिओजमध्ये अ, काय बदल होईल का? किंवा काय? का ते तसंच राहील सारखं?
माणूस स्वभाव बदलू शकत नाही.
हं.
जसं मी आज आहे तसंच आहे. आज माझ्या बऱ्याच मित्रांच्या वडिलांचे फोन येऊन गेले.
हं.
ज्याप्रमाणे मी ह्याच्या आधी त्यांच्याबरोबर मैत्रीसारखं नातं, म्हणजे नाव घेऊन बोलायचो, म्हणजे ऑलमोस्ट साठ साठ वर्षाच्या व्यक्तीचं मी हा बोला रामा मिस्त्री काय करायला असं, म्हणजे आमच्या मित्रांचे वडील, त्यांच्या तब्येतीची आजही मी त्याच पद्धतीने चौकशी केली आणि त्या व्यक्तीनं आज तेच म्हटलं की जसा गेलता तसाच परत आलाय.
हं.
असं व्हिडिओमध्ये बी ते असं काय बदल होतील असं मला नाही वाटत. काही क्वालिटीज वाढतील, हा एडिटिंग लेवल वाढेल.
आणि तुम्हाला काय वाटतं? हं. तुमच्यात काही बदल झालाय असं काय वाटतं?
मला तर अजून वाटत नाही. आता ते जसं लोक भेटतील ते सांगतील की काय वाढलंय किंवा मला तर वाटतं की आहे तसंच आहे.
आहे ते आहे. हं. पण आहे ते आहे असं. हं.
बघू आता ते आता ते स्वतः आपण नाही करू शकणार, ते तो लोक सांगतील हा आता वाढल्या जरा, मस्ती आल्या, ताटपणा आलाय, काय म्हणतात त्याला, आरोग्यंट वाढलाय, हे सांगतील आता लोक.
<chuckles> हां, आता हां. जाता-जाता काहीतरी कोल्हापूर येऊन जाऊ द्या मग.
कोल्हापुरी मला एक नक्की सांगायला आवडेल, अं, लोकांच्या मनामध्ये एक कोल्हापुरी म्हटल्यानंतर रांगडा गडी असं म्हटलं जातंय, पण कोल्हापूरमध्ये रांगडे गडी आहेतच, पण प्रेमळ लोक फार आहेत. आणि त्याचं मला आज या ठिकाणी बरं वाटतंय की मी रांगडा गडी रांगडा गडी करत अं, काय म्हणतात त्याला, हळवा गडी हळवा गडी असा दिसलो. सो कोल्हापुरातले लोक फार प्रेमळ आहेत, त्यांच्याबद्दल ही प्रतिमा लोकांसमोर जाऊ दे.
कोल्हापुरी स्टाईलमध्ये काहीतरी एखादं वाक्य काहीतरी होऊन जाऊ द्या.
काय कोल्हापूरचे आठवायचं मला असं येत नाही, ते ते नॅचरल येतात असे सगळे.
चालतंय की.
काय चालते सगळं बरोबर आहे, खरं आता कसं सांगायचं म्हटलं तर
<chuckles>
काय आता काय बोलणार, सगळं भारीच आहे.
<chuckles> सगळं भारी आहे.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी हे तर टायटलच आहे आमचं.
हं.
जगात भारी एवढ्यासाठी म्हटलंय की आम्ही पाहुणचारी तशा पद्धतीचा करतो, कधीतरी या पाहुणचार करू आणि मस्त मटणाचाच पाहुणचार करू, चालतंय ना तुम्हाला?
हं. चालेल, नेक्स्ट भेट कोल्हापूरमध्येच.
नाही या, आम्ही असं तसं नाही, कोल्हापूरची माणसं आम्ही असं कुठं हॉटेलात बिटलात नेत नाही जेवायला, आम्ही घरात करतोय आणि खायला घालतोय.
हं. <chuckles> चालतंय की.
हा.
<chuckles> Thank you so much आणि all the best.
<laughs> Thank you, thank you, thank you so much.
Thank you.